खाली घ्यायचं जरासं घे. घे मग ते दाबून त्या अलीकडे धर जवळ. सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. ते उपोषणाचा मंडप आहे, तुम्हाला दिसतच असेल पाठीमागे बॅनर वगैरे, त्या माणसाचा म्हणजे उपोषणकर्त्याचा फोटो बी आहे त्याच्यावर. लोणार तालुक्यातील वढव गाव आहे, एक शेवटचं टोकाचं, म्हणजे जिथं आपला बुलढाणा जिल्हा संपतोय कोलखेडे बाजूला आणि शेवटचं टोक आहे लोणारपासून. म्हणजे मी करून आलो, हे लोणार तालुक्यातलं गाव आहे. त्यांनी उपोषणाला बसले होते ते 14 सप्टेंबर रोजी. 7-8 मागण्या आहेत त्यांच्या, घरकुलाच्या आहे, काही पाणी पुरवठ्याच्या आहेत, वेगवेगळ्या मागण्या आहेत त्याच्या. 6 दिवसापासून बसलेला माणूस उपोषण म्हणजे लोकशाहीचा विषय येतोय, त्यांनी निवेदन सुद्धा दिले असतील अगोदर. एकही पोलीस कर्मचारी, होमगार्ड त्यांच्या जवळ या ठिकाणी उपस्थित नव्हता. पंचायत समितीचे कर्मचारी एकही 6 दिवसात आलेले दिसत नाहीत आपल्याला. आणि आज 2:30 वाजता त्यांचा फोन आला, म्हणजे फोन त्यांचे 2-3 दिवसापासून चालू येतं मला, आजच नाही की माऊली या एकदा, या एकदा, दाखवा एकदा. पण आपल्या गावातल्या बातम्या 2 दिवस आपण बाहेरगावी असल्यामुळे आपलं काही येणं झालं नाही. पण आज 2:30 वाजता बोलता बोलता बोलले की फंगाळ साहेब एकदा गरीबाच्या बातम्या सुद्धा दाखवत चला. तो शब्द लागला आपल्याला थोडासा, कारण कसा लागला की आपण गरीबाच्या बातम्या दाखवतो आणि श्रीमंताच्या बी दाखवतो. बातमी काय गरीब श्रीमंत काही नसतात त्याच्यामध्ये, पण एवढा जीव लावून आपल्याला माणूस जर बोलवते, 6 दिवसापासून उपोषणाला बसलेला माणूस आणि आपण जात नाही, या गोष्टी जरा न पटण्यासारख्या झाल्या मला. आणि एवढ्या लांबून मी हे करून या ठिकाणी आलो. मी म्हणजे 2:30 वाजता फोन आला त्यांना, म्हणलं 4 वाजता पोहोचतो, पण येण्यात उशीर झाला आणि त्यांची तब्येत अचानक बिघडली. मुक्ताजी चाटे नाव आहे त्याचं, वढवचे, तुमच्या ओळखीचे, आता वढव गाव म्हणल्यावर ओळखीचे सगळे ते. अचानक तब्येत बिघडली त्यांची, कारण बरोबर आहे 6 दिवस झाले अन्न पाणी नाही. आणि डॉक्टर आले होते म्हणतात, आता त्यांची घरची मंडळी बोलवून घेतली ना थोडीशी, कारण त्यांच्याकडून आपल्याला थोडीफार माहिती घ्यावं लागेल ना. आणि 6 दिवसापासून पंचायत समिती कर्मचारी नाही, पोलीस स्टेशनचा विभाग नाही, जिल्हा परिषदचा काही संबंध येत नाही, कदाचित येत बी असेल एकच ऑफिस सर्व समजा. पण उपोषणाच्या ठिकाणी जाऊन पाहणी करणे, दखल घेणे, त्या उपोषणकर्त्याच्या काय मागण्या आहेत ते जाणून गेले, हे अधिकारी कर्मचाऱ्याचं काम नाही का? मग तुम्हाला नोकऱ्या ड्युट्या, मी हमेशा सांगतो की तुम्हाला नोकऱ्या कशासाठी येतात मग नेमक्या, तुम्हाला खुर्चीवर शासनानं कशासाठी बसवलेलं हे समजून नाही राहिलं काही लोकांना. अहो, उपोषणाला बसायची पाळी यायला नाही पाहिजे. कदाचित गावचे प्रकरण असतात, थोडेफार होतात, शासकीय काम आहेत, उशिरा पाशिरा चालतात, ह्या गोष्टी आपण समजू शकतो. पण उपोषणाला किंवा मोर्चे किंवा आंदोलन केव्हा होत असतात की कर्मचारी अधिकारी ऐकत नाही, त्याच्यानंतर त्या गोष्टी होत असतात. ठीक आहे, उपोषणाला बसले काही अडचण नाही आपली, पण त्या अधिकारी कर्मचाऱ्याचं 6 दिवसात याचं काम होतं. पंचायत समितीत घरकुलाचा विषय आहे त्यांचा, घरकुलाबद्दल बी बोलतो, माझ्यासोबत एक घरकुलाचा विषय झालेला आहे लोणारचा, ते बी बोलतो मी नंतर, यांची बाजू घेऊ पहिले.
आणि अतिशय बिकट परिस्थिती, अधिकारी कर्मचारी मनावर घेतच नाही. तुम्ही किती उपोषण करा का आंदोलन करा का त्या धरणात जाऊन बसा तुम्ही, तिकडं येतात कागद लिहून देतात, शिक्कासही देतात की झालं, लेखी आश्वासनाशिवाय तुम्हाला काहीच मिळणार नाही, हे ठरलेलं आहे त्यांचं. आता जरी उपोषण सोडायला आले ते बीडीओ साहेब ते आले आज उद्या येणंच आहे त्याला. आता बातमी लागली किंवा ते दवाखान्यात गेले म्हणल्यावर नोंद होणारच आहे त्याची कुठं कुठं. कागद लिहून देतील, आम्ही 2 महिन्यात 1 महिन्यात 3 महिन्यात काम करतो आणि झालं, उपोषण सुटून जाईल आणि परिस्थिती जैसे थेच. मला एक म्हणायचं, आपण जेव्हा गोरगरिबाला काही योजना देतो किंवा घरकुल असेल किंवा शेतीचा असेल किंवा कोणता असेल, हे आपल्या खिशातून चाललं नाही ना, हे शासन या लागलंय ना. मग 2 घरं त्या गावामध्ये जर शिल्लक बसले तर काय फरक पडला लागला? मी म्हणतो आपल्या खिशातून चाललं का हे? गावचे राजकारण असते थोडंफार प्रत्येक गावात आहे, हे काही याच गावात नाही, प्रत्येक गावात थोडंफार एवढं तेवढं असते समजा, त्या गोष्टीला आपण सहमत आहे. पण मला तरी वाटते बा गावकऱ्यांनी काही गोष्टी मागं पुढे येऊन या शासनाच्या योजना आहेत, त्यांच्या खिशातलं नाही आपल्या खिशातलं नाही, आपला माणूस नाव घेईल, एखादं घर शिल्लक झालं काय झालं ते माणूस आपलं नाव घेईल ना. पण जाऊ द्या, एवढ्या खोलात काही जायचं नाही आपल्याला, आपली इथलची परिस्थिती पाहू आपण काय आहे. तर इथं उपोषणाला उत्तम चाटे साहेब 14 सप्टेंबर पासून बसले होते, 7-8 वेगवेगळ्या मागण्या आहेत त्यांच्या, आणि 6 दिवसामध्ये कोणीही त्यांच्या उपोषणाला भेट दिली नाही असं दिसतंय आपल्याला. बरोबर आहे, साहजिकच आहे, कारण 6व्या दिवशी तब्येत खराब झाली. तुम्हाला सांगितलं मी 2:30 वाजता फोन आला होता, 4 वाजता येणार असं सांगितलं होतं, पण इथं 10 मिनिटापूर्वी पोहोचलो, त्यांनी सांगितलं तब्येत खराब झाली होती, डॉक्टर साहेब आले होते म्हणे, त्यांनी सांगितलं की ताबडतोब लोणारला सलाईन वगैरे काहीतरी असेल तब्येत म्हणल्यानंतर आपल्याला काय माहित. आता आता घरची मंडळी आपण थोडक्यात त्यांच्याकडून माहिती घेऊ आणि उद्या या ताई तुम्ही इथे, आणि उद्या परवा ते आल्यानंतर वाटलं तर आपण पुन्हा एक चक्कर मारू. या ना अलीकडच्या कॅमेऱ्यामध्ये आले पाहिजे. काय नाव आहे तुमचं?
राधाबाई.
बरं, हे घरचे लोक होते का तुमच्या उपोषणाला बसलेले?
हो.
मग आज ते दवाखान्यात नेलं का काय झालं ते एकदमच असं?
ते 5-6 दिवस झाले उपोषणाला बसले.
हम्म हम्म हम्म.
सरपंच येऊन पाहिना, ग्रामसेवक बी नाही आणि बीडीओ साहेब बी येईना.
6 दिवसापासून पोलीस वगैरे नव्हतं कोणी संरक्षणच्या हिशोबानं काही होमगार्ड वगैरे कोण नव्हतं?
हो, कोणच ध्यान नाही, पोलीस नाही, काय नाही. ते आज सकाळचे दिसले नाही, काल बी रात्री आले ते, मी चक्कर मारायला रात्री बी नव्हते.
हम्म
आणि दुसरे बेवडे लोक येऊ लागले, सरपंच दारू पाजत जाय का काय करतात ते तेल बेजार करू लागले. रात्री मी शेतातून येऊन पाहिलं इथं येऊन.
हम्म हम्म. काय मागणी आहे तुम्हाला सांगता येईल का काही ठळक थोडाफार?
पहिले घरकुलाचं होतं आणि हे वाचवता येत नाही ना मला याच्यावर जेवढे मांडेल एवढं.
हम्म हम्म हम्म. हो समजा, पण हे तोंडी तुम्हाला माहीतच असेल ना जनरल समजा.
ते म्हणतात फक्त जेवढा गावात घोटाळा झाला का याचा मला हिसाब दाखवा, याचा हिसाब नील दाखवला मी उठतो.
हम्म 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 हम्म
तर ते सांगितलं तुम्ही मला कागद आणून दाखवा नीलचा.
हम्म हम्म.
तर त्याला झाले 6 दिवस, ते म्हणतात आज दाखवतो उद्या दाखवतो, ते काय आणि तिकडे येऊन पाहिलं नाही एकदा बी. ग्रामपंचायतीतलं कोणीच आलं नाही.
आज दवाखान्यात नेलं मग त्याला आता नाही का?
हो.
ठीक. बसा तुम्ही. हे उत्तम मुक्ताजी चाटे साहेब यांच्या घरची मंडळी होती. त्यांनी सांगितलं की 5-7 दिवस झाले बसलेले आहेत. आणि सरपंच जाऊ द्या, सरपंच हा का शासकीय माणूस नसते, पण एक ग्रामसेवक आणि पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी यांनी येण्याची गरज होती. सरपंच राजकीय माणूस आहे, गावातले संबंध असतात, कधी येतील नाही येतील, समजा तो भाग वेगळा झाला, तो भाग सोडून देऊ आपण, कारण सरपंचाचा रोल नंतर येते, पहिले रोल येते ग्रामसेवकाची. कारण कोणताही ठराव घ्यायचा, कोणतीही गोष्ट मंजूर करायची ग्रामपंचायतला, तर ग्रामसेवकाची सही असल्याशिवाय कोणत्याही गोष्टी मंजूर होत नसतात. म्हणजे जबाबदार पर्यायानं शासनाचा प्रतिनिधी म्हणून ग्रामसेवकच असतो. तरी ग्रामसेवकाचं एकदा याचं काम होतं की बा ठीक आहे, तुम्ही उपोषणाला बसले, काय अडचण नाही का, तुमचे गावचे लोक बोलवायचे 2-3 जण चांगले की बा यायला उठवायला लावा, आपण समजावून सांगू, मागं पुढं यादीमध्ये नाव घेऊ, किंवा यादीत नसेल तर पुढची यादी येईल एखादी, त्याच्यात घरकुलाचा लाभ द्यायला, असं काही ना काही मार्ग काढायचं काम होतं त्यांचं. पण ते काही मार्ग निघाला नाही. अखेर मुक्ताजी चाटे यांना दवाखान्यात घेऊन गेले लोणारला. तब्येत आज अचानक खालवली होती, ते त्याची आणि आपली काही भेट झाली नाही. आणि पंचायत समितीच्या कोणत्याच अधिकाऱ्यांना आतापर्यंत या उपोषण मंडपाला भेट दिलेली नाहीये. गावकरी मंडळी आहेत काही, आता आपण इथपर्यंत आलो, आपण बातमी दाखवली. तरी तुम्ही आपलं जे फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम जे आहे का नाही, त्याच्यावर थोडेफार मेसेज टाका, कारण मेसेज सर्व अधिकारी कर्मचारी वाचत असतात. मेसेज टाका की लोणारचे बीडीओ येतं ते आणि ते पंचायत समितीचे कर्मचारी. आता माझा एक वैयक्तिक मुद्दा सांगतो मी तुम्हाला, 2च मिनिटं, जास्त वेळ घेत नाही. शिवनीझाड सासरवाडी आहे माझी आणि तिथं साला राहते माझा. घरकुल मंजूर झालंय त्याचा 3 वर्षापूर्वी, 3 का 4 वर्ष झाले, आता साल मला माहित नाही नक्की. मागच्या 2 महिन्यापूर्वी साल्याचा फोन आला, घर बांधलेलं आहे त्याने, 2 वर्ष झाले घर बांधलं, घरकुल बांधलं. आता बांधताना 1-2 खोली शिल्लक काढते माणूस. आता एवढी शासनाचे 1-2 लाख रुपये घरातून लावते माणूस, असं 1-2 खोल्या काढ्या त्यांनी, त्याचे पैसे भेटले नाही एक हप्ता बी अजून. 4 वर्षापासून मंजूर झालं, 2 वर्षापूर्वी घर बी साल्याचं मा पूर्ण झालं, 1 रुपया त्या लोणार पंचायत समितीतून दिला नाही. आता साल्याचं मा पटत नाही किंवा घायभर हे सगळ्या ठिकाणी आहे, मी काही वैयक्तिक नाही बोलत तुम्हाला. माझ्या बायकोला त्याचा फोन आला की दाजी सांग म्हणे बा असं असं झालं, मग पैसे भेटून नाही राहिले. तिथे इथं शेळके साहेब जे घरकुलाचे हप्ते टाकतात, पैसे पाहतात, त्यांना ओळख सांगितली. 4 ते 5 वेळेस शेळके साहेबाला फोन केला, पाहतो करतो होऊन जाईल, ठीक आहे, कटाळो. आता मग एकदा दोनदा फोन लावतो आपण, नाही काम झालं तर त्याच्या वरच्या माणसाला बीडीओ साहेबाला फोन केला नाही. बीडीओ साहेबांना नंबर घेतला, कुठून बोलता काय बोलले, ठीक आहे म्हणे शेळके साहेबाला सांगून देतो. त्याला 2-3 दिवस वेळ दिला. त्याच्यानंतर फोन केला, त्याच्यानंतर योगायोगानं ते शेजारीच होते, म्हणजे शेळके साहेब बी होते, बीडीओ साहेब बी होते, लोणार तालुक्यातला विषय हो. शेळके साहेबाला ऑनलाईन बोलू लागले ते की बा ते काय सुमन शेषराव पुनवे नाव आहे तिथं शिवनी जाटचं, त्या बाईचे पैसे काऊन नाही गेले. तर शेळके साहेब म्हणे त्याला की भाऊ आज उद्या तुमचे पैसे खात्यात येतील. आता अजून बी ते पैसे गेले नाही. म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच आहे, घरकुल मंजूर झालं, घरकुल बांधलं त्या माणसानं आणि अजून पहिला हप्ता बी नाही. कशामुळे थांबला असेल हे मला सांगायला लागलो तुम्ही, कारण तुम्ही माझ्यापेक्षा हुशार आहे सर्व मंडळी पाहणारी.
काही असते व्यवहार, ओळख पाळख देणं घेणं, काही भानगडी भरपूर ठिकाणी असतात. आता ते पत्रकाराचं नाव ऐकल्यामुळे ते शेळके साहेब आडबळे असतील थोडेसे जर. आणि माऊलीचा स्वभाव तर तुम्हाला सगळे जे पाहतात ते तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे. आता मी 2-4 दिवसात जाणार आहे देव्या गिव्या उठल्या की लोणारला, आणि एकदा लाईव्ह घेतो शेळके साहेब, बीडीओ साहेब, साल्याला बी बोलवतो तिकडून, ज्यानं काही बोलणं गिलणं झालं असेल मंदात त्याला बी मंदात घेतो. आणि सुलताने पाटील आपले भगवानराव सुलताने शिवसेना तालुका प्रमुख, त्यांच्या बी कानावर विषय घातला होता, पण त्याच्यात काही मार्ग निघाला नाही. सांगायचा पर्याय एवढाच आहे की कर्मचारी अधिकारी काही गोष्टी केल्याशिवाय कोणाचं ऐकतच नाही. अधिकाऱ्यावर कर्मचाऱ्यावर नियंत्रण नाही. तुम्ही कुठं जाणं, किती कागद जाणं, तुम्ही किती घेऊन जाता. हे अतिवृष्टीचे पैसे आलेले आहेत, हे लोणार तालुक्याचे आले की नाही मला नक्की माहित नाही, पण हा लोणार मेहकरचे दोन्ही पैसे आलेले आहेत. मला वाटतं हे जून जुलै महिन्यात पैसे आलेले बहुतेक. अजून शेतकऱ्याच्या खात्यात पैसे गेलेच नाही. ते आमचे मडके साहेब तहसीलदाराचं 3दा बाईट घेतलं, नाईब तहसीलदाराचं एकदा घेतलं, केवायसी राहिली म्हणे. शेतकऱ्याचे फोन येतात, माऊली केवायसी तर होऊन गेली आमची, 15 दिवस झाले, अजून पैसे खात्यात नाही. आता कधी टाकणार ते पैसे सांगा तुम्ही? सोयाबीन तर गेलं लोकांचं, आणि कसे शासनाने पाठवले ते खात्यात नाही अजून. बसा बोंबलत तुम्ही. त्याचे कामं बरोबर आहे, पेमेंट वेळेवर होते त्याचं, काय द्यायचं असेल ते बरोबर वेळेवर होते. मग वरून पाठवलेला पैसा तर जाऊ द्या त्या शेतकऱ्याच्या खात्यात. लय बिकट परिस्थिती आहे. ठीक आहे, इथपर्यंत आलो मी, तुम्ही पाहिलं. जय महाराष्ट्र.